Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरातून विधानसभा लढवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. काही माजी आमदारांचे नातेवाईक आहेत, तर काही माजी आमदारांचे कार्यकर्ते, तर काही आजी आमदारांचे विरोधक, तर काही आजी आमदारांना विजयी करण्यासाठी फक्त मतदान खाऊन खुश होण्यासाठी आहेत, तर काही नेते भोंदूबाबांनी दिलेल्या भविष्यवाणीला अजमवण्यासाठी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे काही नेते नगरकरांना मीच तुमचा पाठीराखा असल्याचे सांगत आहेत, तर काही नेते जाती धर्माच्या नावावर तरुणाईची दिशाभूल करत आहेत. आम्ही तुमच्यासाठी मरायलाही तयार आहोत आणि मारायलाही तयार आहोत अशा फुसक्या फटाकड्यांचा प्रसाद देत आहेत, तर काही नेते अत्यंत सरळ आणि निष्कलंक आहे असे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. जसजशी निवडणुकांची हवा पसरत आहे तस तशी नगर शहरातली हवा गढूळ होत चालल्याचे चित्र पाहायला मिळते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. थोडक्यात आमदारकीच्या गादीवर विराजमान होण्यासाठी नेते मंडळी काहीही करायला तयार असल्याचे चित्र आहे. पाहुयात शहरातून इच्छुक उमेदवारांची नावे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं स्वागत. भाग दोन मध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांबद्दल जाणून घेणार होतो. मात्र प्रेक्षकांच्या आम्हाला काही सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्या सूचनांमध्ये सर्वच पक्षांच्या इच्छुक उमेदवारांची नावे जाहीर करावे असे आम्हाला कळवले गेले आहे. म्हणून आपण आजच्या भाग दोन मध्ये आपण इच्छुक उमेदवारांची नावे जाणून घेऊयात. नंबर एक, शहरात सत्तेच्या गादीवर विराजमान असणारे आमदार संग्राम जगताप. नंबर दोन, मागील निवडणुकीत मागच्याच डब्यात राहिलेले काँग्रेस पक्षाचे किरण काळे. नंबर तीन, खासदारांना साखर वाटप करण्यासाठी भाग पाडणारे विक्रम राठोड. नंबर चार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर. नंबर पाच, राष्ट्रवादीचे माजी आमदारांचे अत्यंत जवळचे मित्र बाळासाहेब बोराटे. नंबर सहा, शिवसेनेच्या माजी आमदारांचे अत्यंत जवळचे कार्यकर्ते दत्ता जाधव. नंबर सात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे जुने सहकारी बाबूशेठ टायरवाले. नंबर आठ, अहमदनगर महानगरपालिकेचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर. नंबर नऊ, शिंदे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष दिलीप सातपुते. नंबर दहा, भाजपचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकर. नंबर अकरा, भाजपचे माजी अध्यक्ष महेंद्र गंधे. नंबर बारा, भाजपचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे. नंबर तेरा, ठाकरे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संभाजी कदम. नंबर चौदा, माजी महापौर संदीप कोतकर. नंबर पंधरा, एक दिवसाचा महापौर दीप चव्हाण. नंबर सोळा, आमदारांचे निकटवर्ती राष्ट्रवादीचे अजिंक्य बोरकर. नंबर सतरा, महापालिकेचे माजी सभागृह नेते स्वप्नील शिंदे. नंबर अठरा, माजी खासदारांचे सुपुत्र सुरेंद्र गांधी. नंबर एकोणीस एम I am पक्षाचे माजी उमेदवार आसिफ सुलतान. नंबर वीस शिंदेसोबत शिवसेनेत दाखल झालेले अनिल शिंदे. नंबर एकवीस एकाच विचारावर कायम असलेले वसंत लोढा. नंबर बावीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे सरचिटणीस आरिफ पटेल. भाग तीन मध्ये पहा अहमदनगर शहरातून आमदारकीच्या गादीवर विराजमान होण्यासाठी इच्छुक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, मग ते अजितदादांचे कार्यकर्ते असो किंवा दादा कळमकरांचे पुतणे असो.